नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ आहे मराठी सिनेसृष्टीच्या एका तेजस्वी आणि चमकत्या ताऱ्याबद्दल, ज्याने आपल्या धैर्याने, मेहनतीने आणि उत्कट अभियानाने लाखो प्रेक्षकांची मने जिंकली होती. माहेरची साडीची प्रेमळ लक्ष्मी असो, वहिनीची मायाची माधवी असो किंवा माझी आई काळूबाईची हृदयस्पर्शी आई, अलका कुबल यांनी प्रत्येक भूमिकेतून मराठी प्रेक्षकांच्या हृदयात एक खास आणि अविस्मरणीय स्थान मिळवले आहे. पण मित्रांनो, यशाच्या या शिखरापर्यंतचा हा प्रवास इतका सोपा कधीच नव्हता. एका भयानक अपघातातून पुन्हा उभं राहण्यापर्यंतची त्यांची ही कथा म्हणजे केवळ प्रेरणेची, संघर्षाची आणि विजयाची एक अद्भुत गाथा आहे. त्यांच्यासोबत घडलेला एक जीवघेणी घटना आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमीसुद्धा बघूया. अलका कुबल यांचा जन्म 23 सप्टेंबर 1965 रोजी मुंबईच्या गोरेगाव या मध्यमवर्गीय भागात झाला. त्यांचे कुटुंब अत्यंत साधे आणि कष्टकरी होते. त्यांचे वडील टाटा मिलमध्ये कामगार होते, जे रोज सकाळी लवकर उठून प्रचंड मेहनत करत. तर त्यांची आई मुंबई महापालिकेच्या शाळेत शिक्षिका म्हणून घर व विद्यार्थीची जबाबदारी प्रेमाने सांभाळत होत्या. पैशाची कमतरता असली तरी अशा साध्या आणि प्रेमळ वातावरणात वाढलेल्या अलकाला लहानपणापासूनच कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची विलक्षण गोडी लागलेली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, शाळेत असतानाच अलका फक्त गाणी गायच्या किंवा नृत्य करायच्या नाही, तर छोट्या छोट्या नाटकामध्ये त्यांचा सहभाग हा लक्षवेधी असायचा. त्यांच्या या आवडीला कुटुंबाने नेहमीच प्रोत्साहन दिले. कलेची ही आवड इतकी तीव्र होती की वयाच्या अवघ्या 11-12व्या वर्षापासूनच त्यांनी व्यावसायिक नाटकातसुद्धा बालकलाकार म्हणून कामही केले. कल्पना करा, एक लहान मुलगी जी नटसम्राट, संध्या छाया, वेडा वृंदावन अशा दिग्गज नाटकांच्या स्टेजवर उभी राहते आणि मोठ्या कलाकारासोबत तिच्या छोट्या भूमिका इतक्या प्रभावीपणे साकारते की प्रेक्षक अक्षरशः थक्क होतात. हा मोठा धाडस नव्हता काय? त्यांच्या या अभियानाने रसिकाच्या मनात त्यांची नोंद झालीच होती आणि त्याच व्यावसायिक नाटकाच्या अनुभवाने त्यांच्या मनात अभियानाची ज्वलनशील ठिणगी पेटली. त्यांनी ठामपणे ठरवलं की आपण अभिनेत्रीच व्हायचं. हीच उत्कट इच्छा त्यांच्या यशस्वी पुढील प्रवासाचा आधार ठरली. मित्रांनो, सिनेसृष्टीचे पदार्पण आणि यशाची पहिली चव जी अभियानाची ठिणगी घेऊन अलका कुबल यांनी वयाच्या 16व्या वर्षी म्हणजे इयत्ता 10वीत असताना चित्रपटसृष्टीत प्रवेश करण्याची पहिली मोठी संधी मिळवली. ती म्हणजे 1981मध्ये आलेला चक्रम हा हिंदी चित्रपटात त्यांना छोटीशी भूमिका साकारायला मिळाली. विशेष म्हणजे या चित्रपटात त्यांना नसरुद्दीन शाह आणि स्मिता पाटील यांच्यासारख्या दिग्गज कलाकारासोबत काम करण्याचा अनुभव मिळाला, ज्यामुळे त्यांनी बॉलिवूडच्या व्यावसायिक दुनियेची ओळखही झाली. हिंदीत काम करण्याची संधी मिळाली असली तरी अलका कुबल यांचे खरे प्रेम मराठी सिनेमाशी जोडलेले होते. त्यांचा नायिका म्हणून खरा आणि प्रभावी प्रवेश झाला तो 1984च्या स्त्रीधन या मराठी चित्रपटातून. या चित्रपटात त्यांनी आपल्या कुटुंबासाठी लढणाऱ्या एका धाडसी मुलीची भूमिका साकारली. त्याच्या नैसर्गिक अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकलीच होती आणि त्याच भूमिकेसाठी त्यांना महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्काराने उत्कृष्ट अभिनेत्रीचा पहिला किताबही मिळाला. हा पुरस्कार त्यांच्या आयुष्याचा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला होता. त्याच वर्षी वहिनीची माया हा चित्रपट आला, ज्याने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धमालच केली. 1985मध्ये आलेल्या या चित्रपटात त्यांनी माधवी ही भूमिका साकारली, जी सासू सुनेच्या नात्यावर आधारित होती. सासरच्या कठीण परिस्थितीतही प्रेम आणि आपुलकी जपणारी सून त्यांनी इतक्या सुंदरपणे साकारली होती की थिएटर्स हाऊसफुल होऊ लागले आणि प्रेक्षक स्वतः त्या कथेत पाहू लागले. 1986मध्ये तुझ्या वाचून करमेना हा चित्रपट अनुराधा सूर्यवंशी या कणखर स्त्रीची भूमिका साकारत त्यांनी आपला दुसरा महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळवला. प्रेम आणि विभक्ततेवर आधारित असलेल्या या चित्रपटातील भावनिक दृश्यामुळे त्यांच्या डोळ्यातील ताकद इतकी प्रभावी होती की प्रेक्षक अक्षरशः रडू लागले. एका भावनिक दृश्यात त्यांनी इतक्या ताकदीने अभिनय केला होता की दिग्दर्शक आणि सेटवरील सगळेच जण थक्क झाले होते आणि एका शॉट ओके झाल्यावर टाळ्यांचा कडकडाट झाला. असा भावनिक आणि ताकदवान अभिनय करणे हे अलका कुबल यांच्या अभिनयाचे वैशिष्ट्य ठरले होते. त्यानंतर 1980चे जे दशक होते अलका कुबल यांच्यासाठी यशाचा खरा रोलर कोस्टर ठरला. केवळ भावनिक आणि गंभीर भूमिकेसाठीच नाही तर विनोदी भूमिकेतही त्या तितक्याच प्रभावी ठरल्या. 1987च्या पोरी धमाल बापाची कमाल या चित्रपटात त्यांनी नीलूची विनोदी भूमिका साकारत प्रेक्षकांना खळखळून हसवलं होतं. या चित्रपटात त्यांची व कॉमेडी बादशाह दादा कोंडके व अशोक सराफ यांची जोडी इतकी सुपरहिट झाली की प्रेक्षक पुन्हा पुन्हा थिएटरकडे धावत होते. दादा कोंडके यांनी सेटवर त्यांची मजाही घेत म्हटलं, तुझ्या विनोदाचे तर मीही हसतोच, पण आता प्रेक्षक काय करतील? त्यावर त्याच्या कॉमेडी टायमिंगची ताकद लक्षात येते. 1989चा जो काळ होता तो अलका कुबल यांनी स्वप्नवत वर्ष ठरला होता. त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा टप्पा ठरला तो 1989चे वर्ष. हे वर्ष त्यांच्यासाठी स्वप्नवत वर्ष ठरले, कारण याच वर्षी एकाच वर्षात त्यांचे तब्बल 9 चित्रपट आले. ते म्हणजे दे ताली राजाने वाजवला बाजा, रिक्षावाली, धरला तर चावतंय, झाकली मूठ सव्वा लाखाची, बाळाचे बाप ब्रह्मचारी इत्यादी मूव्ही प्रदर्शित झाल्या होत्या. प्रत्येक चित्रपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिकाही साकारल्या. कधी विनोदी, कधी गंभीर, तर कधी सामाजिक संदेश देणाऱ्या. त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकर यांच्यासह अनेक मोठ्या कलाकारासोबत कामही केले आणि मराठी सिनेमाला खऱ्या अर्थाने एक नवा आणि बहुरंगी पैलू दिला. देता आली. या चित्रपटातील त्यांची विनोदी टायमिंग आजही लोकांच्या स्मरणात आहे. त्यासोबतच 1990च्या दशकात अलका कुबल यांच्या अभिनयाचे यश खऱ्या अर्थाने शिखरावर पोहोचले होते. शुभ बोलणाऱ्या या सामाजिक विषयावर आधारित चित्रपट लक्ष्मीची भूमिका साकारून त्यांनी आपल्या कामाची उंची जपलीच होती. पण 1991 वर्ष त्यांच्या मराठी सिनेमाच्या इतिहासासाठी अविस्मरणीय ठरले, कारण याच वर्षी माहेरची साडी एक भावनिक वादळ सुरू झालं होतं. याच वर्षी माहेरची साडी हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटात त्यांनी लक्ष्मीची सासर आणि माहेरच्या नात्याच्या बंधनात अडकलेली स्त्री साकारली. अलका कुबल यांच्या भावनिक अभिनयामुळे प्रेक्षक रडले आणि हसलेही. हा चित्रपट इतका सुपरहिट झाला की महाराष्ट्रातील प्रत्येक घरात त्याची चर्चा होऊ लागली होती. या चित्रपटाच्या सेटवरील एक किस्सा आजही सांगितला जातो की एका भावनिक दृश्यात अलका कुबल यांनी इतक्या ताकदीने आणि मनपूर्वक अभिनय केला की सेटवरील कॅमेऱ्याच्या क्रू मेंबर्ससह सगळेजण अक्षरशः रडू लागले. हा चित्रपट आजही मराठी सिनेमाचा एक मैलाचा दगड म्हणून मानला जातो. याच काळात येडा की खुळा, बंडलबाज, आंधळा साक्षीदार आणि देवकी अशा अनेक यशस्वी चित्रपटात त्यांनी कामही केले. या काळात त्यांनी आपल्या कारकिर्दीत 100हून अधिक चित्रपट पूर्ण केले आणि या मराठी सिनेमाच्या निर्विवाद क्वीन बनल्या होत्या. त्यांचा अभिनय, भूमिकाची निवड आणि लोकप्रियता यामुळे त्या घराघरात पोहोचल्या होत्या. 1990च्या दशकात मराठी सिनेमाची निर्विवाद क्वीन बनलेल्या अलका कुबल यांच्या आयुष्यात यशाच्या शिखरावर असतानाच एक मोठा आणि जीवघेणा धक्का बसला. 2000च्या दशकात देवकी चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान सातारा येथे त्यांच्या कारला भीषण अपघात झाला. कार पूर्णपणे चक्काचूर झाली आणि अलका कुबल यांना गंभीर जखमी झाल्या. विशेषतः त्यांच्या मणक्याला मोठी दुखापत झाली. या अपघातानंतर डॉक्टरांनी दिलेला अंदाज अत्यंत निराशाजनक होता. त्या कदाचित पुन्हा चालू शकणार नाहीत असे डॉक्टरांनी सांगितल्यामुळे सिनेसृष्टी हादरली. एका वर्षानंतर त्यांना स्पायनल सर्जरी करावी लागली आणि त्यानंतर तब्बल 6 महिन्यांनी त्या अंथरुणावरच होत्या. या काळात त्यांचे वजन 11 किलोपर्यंत वाढलेही होते. इंडस्ट्रीत अफवा पसरल्या की अलका कुबल यांचे करिअर आता कायमचे संपले असून त्या व्हीलचेअरवरच राहतील. त्यांच्यासाठी हा काळ केवळ शारीरिकदृष्ट्या नव्हे तर मानसिकदृष्ट्याही अत्यंत कठीण आणि कसोटीचा होता.
परंतु मित्रांनो, त्या काळात त्यांचे अदम्य धैर्य आणि कुटुंबाचा भक्कम आधार त्यांच्या पाठीशी उभाच होता. त्यांचे पती समीर आठल्ये हे स्वतः एक यशस्वी छायाचित्रकार होते. त्यांनी प्रत्येक पावलावर त्यांची साथ दिलीच होती आणि याच बळावर अलका कुबल यांनी अपघातात जीवनाचा नवा धडा मानून मला पुन्हा उभं राहायचंय असा ठाम निर्धार केला. अपघातानंतर त्यांनी शिर्डी साईबाबा, ओवळणी, नातेगोती यासारख्या चित्रपटामधून दमदार पुनरागमन केलेच होते. त्यासोबत त्यांनी TV मालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात काम करण्यास सुरुवात केली. अमृतवेल, युगंधरा, बंदिनी, येरे येरे पावसा अशा अनेक मालिकेमध्ये त्या सक्रिय झाल्या. या टप्प्यातील सर्वात हृदयस्पर्शी आणि गाजलेली भूमिका म्हणजे माझी आई काळूबाई या मालिकेतील आईची भूमिका. त्यांनी साकारलेली आईची भूमिका इतकी उत्कट होती की प्रेक्षक त्या पात्राशी भावनिक नातं जोडू लागले. या भूमिकेने त्यांना प्रेक्षकांच्या घरात पुन्हा एक महत्त्वाचे स्थान मिळवून दिले. मालिकेच्या सेटवरील एक किस्सा त्यांच्या व्यक्तिमत्वाची आणि अभियानाची ताकदीची साक्ष देतो. एकदा शूटिंग दरम्यान अलका कुबल यांनी इतक्या ताकदीने संवाद, डायलॉग म्हटला की सेटवरील लाईट्स क्षणभर बंद पडल्या आणि सगळे हसत म्हणाले, "अलकाताई, तुमच्या अभिनयाने तर करंटच गेला." अशा छोट्या छोट्या गोष्टींनी त्यांचे व्यक्तिमत्व अधिकच रंजक आणि प्रेरणादायी बनले. 1992मध्ये अलका कुबल यांनी समीर आठल्ये यांच्याशी विवाह केला होता. विवाहानंतर त्या दोघांनी मिळून केवळ अभिनय क्षेत्रातच नाही तर निर्मिती क्षेत्रातही मोठे पाऊल टाकले. शुभलक्ष्मी या नावाचे प्रोडक्शन हाऊस सुरू केले. या बॅनरखाली त्यांनी सुवासिनीची सत्वपरीक्षा, अग्निपरीक्षा सारखे चित्रपट बनवले. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे सामाजिक संदेश देणारे चित्रपट आम्ही का तिसरे हा चित्रपट विशेष उल्लेखनीय ठरला, कारण तो ट्रान्सजेंडर समाजाच्या जीवनावर आधारित होता. या चित्रपटाद्वारे अलका कुबल यांनी समाजात जागृतीचा संदेशही दिला. 2013च्या सूर राहू दे या चित्रपटात त्यांनी एड्सग्रस्त मुलींना मदत करणाऱ्या डॉक्टरांची भूमिका साकारली. केवळ अभिनयच नाही तर या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्यांनी खऱ्या एड्सग्रस्त मुलींशी भेटही घेतली आणि एड्स जागृती मोहिमेत सक्रिय योगदान दिले. अशा प्रकारे अलका कुबल यांनी अभिनयासोबत आपली सामाजिक बांधिलकीही जपली होती. त्यांच्या या अतुलनीय योगदानासाठी त्यांना 2 वेळा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, 3 वेळा फिल्मफेअर मराठी नामांकने आणि 2016चा व्ही. शांताराम पुरस्कार यासारख्या अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यातही आले. आज 40हून अधिक काळ चाललेल्या कारकिर्दीनंतर त्या सक्रिय आहेत. अलीकडे धुराळा, शेर, शिवराज आणि सुभेदार यासारख्या चित्रपटामध्येही त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. त्यांची मुलगी ईशानी आठवले आता कलासृष्टीत पदार्पण करत आहे आणि अलका कुबल यांचा हा वारसा पुढे घेऊन जात आहे. एका साध्या मुलीपासून सुपरस्टार, अपघातातून कमबॅक आणि सामाजिक कार्यात योगदान देणारी अलका कुबल यांची गाथा आजही प्रत्येकासाठी प्रेरणादायीच ठरते. तर मंडळी, तर मंडळी, तुम्हाला अलका कुबल यांची कोणती भूमिका आवडली होती नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.